आपल्या कोकणातलं सुप्रसिद्ध गणपतीपुळे मंदिर आणि त्याच्या अवघ्या काही किलोमीटरवरती असणारा एक सुंदर समुद्र किनारा आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. नमस्कार, मी अनिकेत तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या ह्या रत्नागिरीच्या पाचव्या आणि शेवटच्या भागामध्ये.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes.
रत्नागिरीच्या पश्चिम समुद्र किनारपट्टीवरती निसर्गाची देणगी लाभलेली अशी सुंदर दोन गावं आहेत. एकाचं नाव आरे आणि दुसऱ्याचं नाव वारे. आणि या दोन गावांच्या मधोमध एक सुंदर असा सुप्रसिद्ध समुद्र किनारा आपल्याला पाहायला मिळतो, ज्याचं नाव आहे आरेवारे beach.
These gritty vibes keep my story in sight. Graffiti
मित्रांनो, हा सुंदर समुद्र किनारा खरंच पर्यटकांना भुरळ घालणार आहे, कारण की एका बाजूला सह्याद्रीच्या सुंदर सुंदर रांगा आणि दुसऱ्या बाजूला एक अथांग निळा असा समुद्र जो पर्यटकांचं मन वेधून घेतो. आरेवारे बीचच्या खूप साऱ्या खासियत आहेत. त्याच्यापैकी एक मी तुम्हाला सांगेन की रस्त्याच्या लगतच जी सरळ नारळाची झाडं आपल्याला दिसतात ती सर्वात पहिल्यांदा आपलं स्वागत करतात. दुसरं म्हणजे तिकडे आजूबाजूला जी छोटीशी गावं आहेत ज्या समुद्र किनारपट्टीवरती, तिकडचीच लोक त्या समुद्राच्या किनाऱ्यावरती मस्तपैकी मासेमारी करत असतात. आणि त्याच्यानंतर तिसरं म्हणजे तिकडची व्हाईट सँड, त्याच्यावरती तुम्ही मनमोकळेप्रमाणे तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या फॅमिलीसोबत फिरू शकता.
flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveiled.
आरेवारेचा समुद्र किनारा हा नुसता समुद्र किनारा नाहीये मित्रांनो, लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही तिकडे जाल ना तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष त्या निसर्गाचा अनुभव घ्याल, असं एक पवित्र ठिकाण आहे. तुम्हाला कधीतरी असं समुद्र किनारा एकदम शांतता पाहिजे असेल ना तर ते ठिकाण एक उत्तम ठिकाण म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेन. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही दोन्ही बाजूने समुद्राचा अनुभव घेऊ शकता. जर तुम्हाला वाळूवरती फिरून जर त्या समुद्राचा अनुभव घ्यायचा आहे तो पण तुम्ही तिकडे घेऊ शकता, किंवा उंच टेकडीवरती जाऊन तुम्हाला संपूर्ण त्या अथांग समुद्राचं दर्शन घ्यायचं असेल तर Aareware is the best choice. मित्रांनो, मी आशा बाळगतो की तुम्हाला या आरेवारे बीचची माहिती आवडली असेल. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. Thank you.